काका बाबा पण आलेले.
अभिनंदन. बर बर. हा. तुला पेढे आणत होतो ना
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सपरित सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. आजचा दिवस सर्वांना खूप छान आनंदाचा, आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता छान छान दिवसाची सुरुवात करूया. आज सकाळी सकाळी लवकरच आपला व्हिडिओला सुरुवात झालेली. हे बघा, आपली पूर्वादिदीची पूजा चालू आहे. आज पू पूजा आपली पूर्वादिदी करते आणि तिने मस्त देवघर छान सजवलं पण आहे. अधूनमधून मुलंही अशी छान देवपूजा करतात आपले, त्याच्यामुळे मस्त मस्त त्यांनाही छान देवपूजेची सवय लागते.
डायरेक्ट नाशिकहून भेटायला आली मी तिला.
या या, आजीबाईचं प्रेम होतं चाललंय नातीसाठी.
पूर्वा, अभिनंदन बाई.
काका बाबा पण आलेले.
अभिनंदन. बर बर. हा. तुला पेढे आणत होतो ना आणि घरी पेढे नका घेऊन जाऊ.
हा, पेढे आणताय ना ते सारखे, आता कोणी कोणी येतंय तर.
हा धा.
अरे बापरे, काका बाबांचं गिफ्ट भेटलंय लगेच.
हा, राहू दे, राहू दे.
काका बाबांचं आजीच पण गिफ्ट घे. मी पण मग त्या म्हटले पेढे तर
नाही, आम्हाला लग्नाला जायचं म्हणून म्हटलं भेटून जाऊ हिला, म्हणजे मग परत इकडे येणं होतं नाही.
हा, ते तेच म्हणे काका बाबा आजी
पेढे आण, पेढे वाट आणि अशीच प्रगती करत चला सगळे नातवंड. असा असा आनंद देत चला आम्हाला म्हातारपणाला.
पाय पडले आजीचे.
हा, पडली ना.
गावचं नाव होतं ना
आज आज का?
आबाची सखी मावशी.
हा हा,
बोला ना भाऊ. अरे आपले हे कुठे वही?
यशस्वी.
वहीच्या मागच्या पानावर तुला मी दिले, त्यामुळे रेकॉर्ड दिले, मी सगळे लिहिलेले.
बोयगावचं लग्न होतं, हे दहावं होतं, आता सांगवीचं लग्न पण आहे. दोन तीन कार्यक्रम भेटून गेले.
दोन तीन कार्यक्रम होऊन गेले एकाच वेळी चक्करमध्ये.
हम्म.
हो, मी सोडून सगळे आहेत ना, म्हणजे जेवढे दिले रोख रोख, मी बाकी आहे अजून.
दादा कुठे गेला?
आणि
मॅडम थांबा, ब्रेक लावा तुमच्या गाडीला.
आजी चालली आता लग्नाला. काका बाबा पण आलेले आहेत लग्नासाठी. संध्याकाळी कदाचित घरी येणार नाही, तर मग आता दर्शनाचा सोहळा चालू आहे.
फोन घेतला का
कोण
आधीच किती
दादू?
पाय पडला का?
पडला, इतक्यात पळून गेला तर.
पहाटे
नाही नाही, तो आल्या.
फ्लेक्झिबल बॉडी आहे ना, झटपट लगेच.
ठीक ठीक. हा, वा वा वा. चला, हो हो.
फोन फोन घेतला का?
घेतलं घेतलं.
गोळी घेतात ती बारीक बारीक.
आता भीती झाली का?
हम्म, काय माहिती आता हे गारवा तयार झाला ना, मग सर सर्दीचा त्रास होऊन जातो ना.
बघू तरी स्कार्फ काढतो.
कुठून घेतली आजी?
चमची तिथून आणली.
हा का? थोडं वेग वेगळं काहीतरी.
आत्याला बुट्टा आत्याला बुट्टा आणली.
हा
चिनूची पसंती.
हा, थोडंसं वेगळं काहीतरी. मग इकडं कसं थोडं सेम सेम डिझाईन राहतात.
आणलेला होता का?
नाही नाही, तुमच्या बाबाच त्यांना निरोप देतो, कॉलचा नंबर देतो. चला, ओके.
नाशिकवरून पूर्वा दिदीला अभिनंदन करण्यासाठी सासूबाई आणि लहाने सासरे आलेले होते. त्यांना आता बाय बाय केलं आणि त्यानंतर आपल्याला आता स्वयंपाक करायचा आहे. इथे मी भाजी कट करून ठेवलेली होती, टोमॅटो चटणी करायची, त्यासाठी टोमॅटो आणि कांदा कट करून ठेवलेला होता, पीठही भिजवून ठेवलेलं होतं. आणि हे बघा, हे आंबे आलेले आपल्याला मालसाण्यावरून, म्हणजे यांच्या मावशीच्या इकडून वानोळा आलेला आहे. येताना सासूबाई त्या साईडने आल्या तर मग त्यांनी मुलांसाठी आंबे पाठवले आणि आपल्याला आता जेवणामध्ये आंबे, टोमॅटो चटणी असं काही त छान छान जेवण आहे. पूर्वाचे पप्पा नाही आहे घरी, ते गेलेले लग्नाला, ते येवला साईडला लग्नाला गेलेले. आणि इथे दुकानचा माल काढून ठेवलेला आहे, कारण त्यांचा फोन आलेला प्रतीकला की माल काढून ठेव, कोणी घ्यायला येणार होतं आणि त्यांना सॅम्पलही दाखवायचं होतं. आपल्या अगरबत्तीचं दुकान आहे, तिथे होलसेल आणि किरकोळ विक्री होते. तर तो माल असा बऱ्याच वेळा आम्ही घरातूनही प्रतीकदादा, पूर्वादिदी त्यांना हेल्प करता आणि देतात. सकाळच्या वेळेमध्ये सर्व घरातले कामं आवरले, नंतर आपल्याकडे आजी आणि काकाबाबा आलेले होते, मग त्यांचा एक चहा वगैरे झाला आणि मग ते लग्नाला गेले. नंतर मग स्वयंपाक, जेवण, थोडा आराम केला आणि आता आपण इथलं ही रॅक आवरायला काढलेली आहे. आता रिकामी करून एकदा सर्व घासून आणि सर्व सुकू देऊ आणि मग नंतर छान पुसून कोरडं करून आणि लावू. मग बघू, बघा तुम्ही काय चेंज करतोय, थोडंफार चेंजही करू, थोडं अधूनमधून असं चेंज करत राहिलं तर छान आपल्यालाही फ्रेश वाटतं. हे बघा, इकडे त्यातलं सर्व सामान काढून घेतलेलं आहे, असं पातेल्यांमध्ये वाट्यांमध्ये सर्व सामान काढून आणि अगोदर बरेचसे डबे इकडे घासून ठेवलेले आहे. बरेचसे इथे ग्लास वगैरे आता आता एवढे फारसे ग्लास पण लागणार नाही आपल्याला, काचेचे ग्लास सरबतला लागतं उन्हाळ्यामध्ये, तर मग तेही व्यवस्थित वाटलंच तर पॅक करून बाजूला ठेवू किंवा मग रॅकवरच थोडंसं साईडला चेंज करू, काहीसं चेंज करू, म्हणजे बघायला आपल्याला थोडंसं वेगळं बरं वाटतं, तेच तेच एकसारखं बघायला कंटाळा येतो. आणि हे घासते मी लिक्विड घेतलेलं आहे, विम लिक्विड, आणि अगदी सॉफ्ट अशी घासणीने घासायचं, म्हणजे जास्त चरे पडत नाही ह्या डब्यांना, कारण ह्या प्लॅस्टिकच्या डब्यांना मग चरे पडतात, मग त्यांची लाईफ थोडी कमी होऊन जाते. एकदम छान डबे हे, अवघे तीनशे रुपयामध्ये मला हे तीन डबे मिळालेले आणि हा डबा तर आपल्याला चहा पावडरवर गिफ्ट आलेला आहे. असे काहीसे डबे आपले पण बरेच आता त्याला तीन चार वर्ष झालेले, पण एकदम भक्कम डबे आहे. तर चला आता ही साफसफाई करून घेते आणि मग तुम्हाला पूर्ण जेव्हा आपली रॅक पूर्ण लावल्या जाईल त्यावेळेला दाखवते.
खेळता येत नाही पण ट्राय करायचंय. थोडं कामातून थोडासा वेळ काढून. आणि दादू दादू बरोबर जमतंय जमतंय थोडं थोडं जमतंय. दादू सोबत खेळायचं काम चाललेलं आहे. रॅकवरचे सर्व कंटेनर घासून आणि सुकत ठेवलेले ते सुकताय तोपर्यंत इकडे दादू बरोबर आपण आता ढग बघा किती छान काळे भरून आलेले, वातावरण किती छान झालेलं आहे. आता जवळपास सात वाजत आलेले आणि आपल्या आता स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. बाहेरचं वातावरण बघा किती छान आहे. सात वाजून दहा मिनटं झालेले आहे. आपले सर्व हे बघा डबे वगैरे मध्ये आणले, कारण बाहेर थोडं बा पावसाचं वातावरण झालेलं आहे, त्याच्यामुळे आता पुसून असे त्याच कडप्प्यांवर असे सुकायला ठेवून दिलेले. सर्वच दोन्ही साईडनी छान सुकले पाहिजे आपले डबे, ग्लास वगैरे. आणि मग नंतर पुसून आणि लावू किंवा मग असं सुकू देऊ, चांगलं कडक सुकू द्यावं लागेल. डब्यांमधलं सर्व सामान वगैरे इकडे काढून ठेवलेलं आहे. काही इकडे असं सर्व किचनमध्ये पसरवलेले आज असंच काहीसा पसारा आहे तो तसाच ठेवू आणि आपण आता स्वयंपाकाला लागू. तर स्वयंपाकात काय बनवायचं तर इतक्यातच ऑर्डर आलेली आहे भरलेल्या वांग्यांची भाजी. तर इकडे आपण हे बघा बाजारातून मस्त असे काटेरी वांगे आणलेले, तर आता घेते कट करून आणि बनवते. हे बघा आपण उन्हाळी वाळवणामध्ये बनवलेले पळी पापड तिखट टाकून बनवलेले एकदम छान असे पारदर्शक झालेले आणि जेव्हा आपण तळतो तेव्हा असे मस्त फुलून येतात. ते बघा आपण सर्व आता डबे फिल करून घेतलेले, मस्त वाळले होते ते आपण घरामध्ये इथे कडप्यावर सुकत ठेवलेले होते. आपले आता स्वयंपाक झाला, जेवण झाले, भांडे तोपर्यंत एकदम छान कडक सुकून गेले आणि मग सर्व वस्तू त्यामध्ये भरून दिल्या. इथे किराण्याच्या वस्तू ठेवलेल्या असतात, म्हणजे आपल्याला काही कमी जास्त असेल तर लगेचच दिसतं, कारण हे डबे असे ट्रान्सपरंट आहे ना, त्यामुळे मग आपल्याला उद्या किराणा आणायचा आहे तर किराण्यामध्ये काय कमी जास्त आहे तेही बघितलं. हे बघा आपल्या आता साबुदाणा संपत आलेला आहे, तर उद्याच्या किराणामध्ये साबुदाणा म्हणा किंवा बऱ्याचशा गोष्टी आणायच्या आहे तर त्या घेऊन येऊ. आणि इकडे वरती काचेचे ग्लास, बाऊल अशा वस्तू ठेवलेल्या आहे आपल्याला ज्या पटकन लागतात अशा. आणि सर्व आपली ही कडप्याची रॅक एकदम छान स्वच्छ मस्त अशी झालेली आणि असं घासल्यानंतर आणि असे म्हणजे ठेवल्यानंतर किती छान वाटतं, फ्रेश वाटतं अगदी. तर हे बघा आपले हे कंप्लीट झालेलं आहे आणि इकडे किचनही आवरलेलं आहे आपलं, जेवणं झाले, त्यानंतर भांडे वगैरे घासून घेतले, अगोदर हे सर्व आवरून घेतलं आणि मग नंतर सर्व डबे त्यातल्या वस्तू प्रत्येक डब्यांमध्ये व्यवस्थित भरून आणि सर्व कडेप्याची रॅक आवरून घेतली. आणि आपल्याला आता फिरायला जायचंय, तर फिरायला जायच्या अगोदर आपण आता व्हिडिओचा एंड करू. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. दादा कसं वाटतं, काही चेंज?
मस्त आहे, नाईस.
नाहीच ना?
असं आवरल्यावर अजून फ्रेश वाटतं बघा घरामध्ये सर्वांनाच. आपल्याला तर गृहिणींना किचनमध्ये फ्रेश असलं की अजूनच भारी वाटतं, पण सर्वांनाच त्यामध्ये आनंद वाटतो. तर चला आता व्हिडिओचं इथेच एंड करू. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.